Finally Tiger ला आणलाय. तर हे बघा कसा दिसतोय. तर फार सुटला याला पावसात Tiger बघा मित्रांनो. गहू आणलात, बघूया टाकतो खालती. हे बघा इथे बसलाय ना मित्रांनो. इथे हीच माझी आपण Tiger ला जोडी लावली, पण ती येत नाही मित्रांनो, मला घाबरते कारण की. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. तर आपण आणलाय मित्रांनो, फायनली Tiger ला आणलाय. तर हे बघा कसा दिसतोय. तर दोन्ही साईडला आपण ना कलर दिलाय, हे बघा दिसत असेल तुम्हाला. तर का कलर दिलाय मित्रांनो, म्हणजे आपण ज्याच्या घरी ठेवायला दिला होता ना, ते दोन्ही साईडून म्हणजे पंख ना माखलेले होते पकडून पकडून, म्हणून दोन्ही साईडला कलर दिसलाय. म्हणजे आता थोडं चांगलं वाटतंय कलर दिलाय तर. तर व्हिडिओ म्हणजे ब्लॉग बनवायचं कारण खूप म्हणजे खूपच मेसेज येत होते मला, इतके मेसेज Tiger ला का दिला परत आण. तर फायनली मित्रांनो तुमच्यासाठी आपण Tiger परत घेऊन आलो आणि परत अशाच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर हे बघा, आणि ते समोर बघा खिडकीमध्ये व्हिडिओ काढता दिसत असेल तुम्हाला. आणि काय चालत हे बघा. तर मित्रांनो Tiger ला उडवतोय आपण, हे बघा. तर आज गाडी उडवणार आहे, म्हणजे एक महिना जास्त झाला असेल आपण Tiger ला गाडी उडवला नाही, तर आज फायनली उडवायला घेऊन जाणार आहे. तर व्हिडिओ बघायला तुम्हाला खूप सारी मजा येणार आहे. नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. ए तर मित्रांनो हे बघा, आणि नवीन कबूतर आहे आपला, दिसत असेल तुम्हाला मोरपीसमध्ये. तर याला पण आपण ट्रेन करणार आहे. हे रे तर याचं नाव वगैरे काही ठेवलं नाही, ठेवणार आहे आपण काहीतरी नाव. आणि बघा दोघे जण आलेत त्यामागे. कैसे आहे आपला कबूतर? तर मित्रांनो व्हिडिओ बघायला आलेत, तर चला घेऊन जाऊया Tiger ला गाडीवरती उडवायला. Let's go. तो नवीन कबूतर आहे, त्याला ठेवायला गेलाय अंशवरती, तर यालाच घेऊन जाणार आहे फक्त. हे तो बघतोय बघा वरती जायचा त्याला पण. अंश येतोय खालती. हे रे दा येत नाही मित्रांनो, त्यालाच बघतोय. मित्रांनो आपली गाडी झाली पंक्चर, तुम्हाला दाखवतोय. गाडीवरती उडवायचा होता Tiger ला, तर या साईडला दिसत असेल पंक्चर झालंय गाडी. काय विषय ना, दुसरी गाडी घेऊन जाऊ. गाड्या भरपूर आहेत इथे. डूक घेऊन जाऊ अंश आहे सोबत. डूकवरती अजूनपर्यंत आपण कबूतर उडवला नाही, फर्स्ट टाइम उडवतोय. बघूया कसा अनुभव आहे. आणि खूप दिवसानंतर ए खूप दिवसानंतर मित्रांनो Tiger इथे बस उडवतोय आपण. बघूया कसा उडतोय आता. कलर कसा वाटतो मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. होय चला.
गया गया अरे अरे अरे.
तर मित्रांनो Tiger ला घेऊन आलो गाडीवरती. तुम्ही बघितलं असेल कसा उडलाय, खूप दिवसानंतर उडला पण चांगला उडलाय Tiger आपला, म्हणजे आहे तसंच आहे Tiger अजून. आणि हे बघा पाऊस आलाय Tiger, हे बघा खालती बसून दे. तर मित्रांनो पाऊस आला आता जोराचा, लगेच वाटतं घरी जायला लागेल. बघूया थोड्या रील्स काढूया दोन तीन. Tiger ये हे बघा पाऊस आलाय, तर आपण चाललो आता Tiger ला घेऊन घरी. जोरात पाऊस येणार आहे लई खतरनाक. तर Tiger पण मस्त उडला. तर आता नवीन नवीन व्हिडिओ येत आहे, इथे पण आपण दोन तीन रील्स काढल्यात, तर आपण तुम्ही नक्की बघा. तर चला मंडळी Tiger ला घेऊन आणि ती लाल म्हणजे तुम्हाला दाखवणार आहे घरी. बघूया, ती म्हणजे दोन दिवस झाले तर आपल्या घरी आलाय, पण ती भेटत नाही हातामध्ये, पत्रावरच असते, वायरीवरती असते, पण खायला येते पण गवत नाही हातामध्ये, कारण की मागच्या टायमाला मी पकडली होती तिला, त्यापासून ती मला लय घाबरते, येतच नाही जवळ आपल्या. बघूया आज मी तुम्हाला दाखवतोय ती मांदी लालवाली. आणि चल Tiger घरी चला. ठेवली आहेत ही व्हाईट मोरपीस मादी आहे मित्रांनो, अजून पिल्ल्यात आहे, त्याला काढली म्हणजे जोडी लावायची आहे. तर हा Tiger आपला बघूया मित्रांनो, Tiger ला म्हणजे जोडी लावली लाल मादी, ती आहे बाहेर तुम्हाला दाखवतोय. तर तुम्हाला दिसेल पाऊस आलाय, Tiger ला पण काढूया बाहेर, कारण की पावसामध्ये भिजून देत थोडं. चल Tiger, पावसामध्ये भिजवतो याला.
ती बघा माझी दिसत असेल, समोरच बसलाय. ती बघा Tiger हीच जरा पावसात. बघा पाऊस पडल्यावर तेव्हा दिसत असेल इथे लाल मांदी आहे, ती येणारच नाही मित्रांनो इथे. हीच मादी आपण Tiger ला जोडी लावली पण ती येत नाही मित्रांनो. मला घाबरते कारण की तिला पकडली होती एकदा, म्हणून ती आता येतच नाही, वरती बसून राहिलंय. आणि या साईडला बघा Tiger भिजतोय पाण्यामध्ये. आता अजून वाईट होईल. याला पण काढूया, याला पण भिजूया थोडा, बघूया भिजतो का नाही पावसामध्ये. जरा कापारा सुटला याला पावसात. Tiger बघा, त्याला पकडायचं आहे मित्रांनो. ती लाल मादी आहे तिला, पण ती गवतच नाही. ती येते खायला वगैरे येते, पण ती फक्त भेटत नाही आपल्या हातामध्ये. ती घाबरते जवळ गेली की. ती बघा वरती बसल्यात, तिच्यासोबत दोन जंगली कबूतर आहेत रानटी. बघा मित्रांनो पाऊस थांबलाय, म्हणजे कबुतरांची आंघोळ करून ते झालंय. हे बघा Tiger वरती आहे ना, खालती आलाय जंगली कबूतर ना. यो बघा बादशाह झोपलाय आंघोळ करून. होय घाबरतय. बघूया तो कबूतर आहे तो पकडूया, भेटला तर भेटला. गहू आणतो, बघतो, ट्राय करतो मित्रांनो, भेटला तर भेटला, काय विषय नाही. मित्रांनो गहू आणलात, बघूया टाकतो खालती. हे बघा इथे बसलाय. आ आ आ आ ये एक आलाय खालती. खालती नाहीत, वरती खायला टाकलेला आहे मित्रांनो म्हणून. हे बघा जवळून दाखवतोय पळाला. नाही भेटणार मित्रांनो, घाबरतोय मला, भरपूर घाबरतोय. पहिले पकडलेला होता म्हणून आता घाबरतोय. तरी आपण ट्राय करणार आहे. खालती येईल लगेच तो. वरतून आला बघा, बघतो, ट्राय करून भेटलं तर सांगतो मित्रांनो. तर काहीच कबुतरांना आता खाना द्यायचा आहे, तर तुम्हाला दाखवतोय आपले दोन्ही कबुतरांना काय काय खाना टाकतोय ना. समोरच लायटिंग लावलेली आहे मित्रांनो, दिवाळी लावली. हे बघा कशी चमकतंय, दिसत असेल तर. हा मोरपीस पट्टा आहे आपला, ह्यो गहूच खातोय, चणे खात नाही. Tigerला चणे द्यायचे आहेत, तेव्हा थोड्या वेळात देणार आपण चणे. हे बघा, हे आला फक्त गहूच लागतात मित्रांनो, मला दाखवतोय. ये हे बघा कसं वाटतंय. इथे बस दोन मिनटं, मला गहू द्यायचे मित्रांनो, पण ह्यो लय मस्ती करतोय. ये इथं, ये याला देतो मी खायला. तर आजची व्हिडिओ इथंच एंड करतो. आवड असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.